श्रावण महिना सुरू होतोय महिलांनो, आणि या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला किती सोमवार करायचे आहे, श्रावणामध्ये किती सोमवार आहे, कोणत्या सोमवारी कुठली शिवामूठ व्हायची आहे आणि त्या दिवशी ती शिवामूठ वाहण्याचे आपल्याला काय काय लाभ होणार आहे, ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. सगळे अगदी आनंदी असाल अशी अपेक्षा करते आणि आजचा पण दिवस छान आनंदाचा जाऊ देत ही मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्रावण हा महिना वर्षातला सगळ्यात पवित्र महिना मानला जातो आणि यंदाचा जो श्रावण महिना आहे ना तो खरंच खूप खास आहे, कारण या श्रावण सोमवार श्रावणाची सुरुवात जी आहे ती सोमवारपासून होते आणि या श्रावणामध्ये तुम्हाला पाच सोमवार जे आहे ते आपल्याला व्रत करता येणार आहे आणि श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवार जो आहे तो खूप विशेष मानला जातो. अर्थात श्रावणातला प्रत्येक दिवस महत्त्वाचा आहे, पण त्यातल्या त्यात श्रावणातले जे सोमवार येतात तर ते खूप लाभकारी फलं देणारे मानले जातात. या दिवशी जर तुम्ही काही व्रत केले, सांगितल्याप्रमाणे पूजा जर केली तर तुम्हाला तुमच्या आयुष्यातले दुःख संकट काढून टाकण्यासाठी या महिन्याचा जास्तीत जास्त फायदा करून घेता येईल. बघा, या महिन्यामध्ये सोमवारी शिवभक्त उप उपवास करत असतात, पूजा करतात आणि असं मानलं जातं की shravan somvar vrat आणि पूजा केल्यामुळे जीवनातल्या सगळ्या समस्या दूर होतात आणि म्हणून बरेचसे लोक बघा श्रावणाला खूप महत्त्व देतात. भलेही ते वर्षभर काही करत नाही, पण श्रावण आला का अगदी त्यांच्या घरामध्ये सगळे नियम वगैरे सगळे लोक पाळत असतात. आता श्रावण सोमवारचं व्रत कसं करायचं तर ते मी अगदी थोडक्यात आत्ता सांगते. पूजा वगैरे मी सगळं तुम्हाला प्रत्यक्षात नंतरच्या व्हिडिओमध्ये करून दाखवणार आहे. पण श्रावण सोमवार सर्वसाधारणपणे कसा साजरी केला गेला पाहिजे, तर श्रावण सोमवारचं व्रत जे आहे तर त्या दिवशी उपवास केला जातो. शक्यतो ते फळांवर केलं जातं. त्या दिवशी उपवासाच्या दिवशी शक्यतो तिखट वगैरे खाऊ नये असं मानलं जातं. आणि मी दरवेळेस सांगत असते, साबुदाणा तर शक्यतो खाऊच नाही. साबुदाणा कसा बनवता हे जर तुम्ही बघितलं तर तुम्हीच विचार कराल की खरंच हे उपवासाला कसं चालू शकतं. तर त्यामुळे जर तुम्ही श्रावण सोमवारचं व्रत करणार असाल तर फळं खा, कारण बघा फळं हे आपण एक शरीरामध्ये काहीतरी बदल म्हणून सुद्धा हे तुम्ही व्रत करू शकतात की फक्त फळांवर एक दिवस काढायचा. आणि या उपवासामध्ये अन्न सेवन जे आहे ते केलं जात नाही. अन्न म्हणजे बघा कसं भगर वगैरे या ज्या गोष्टी आपण उपवासाला खातो त्या, तुम्ही खजूर खा, दूध प्या, फळं खा, ड्रायफ्रुट्स खा चालेल, पण शक्यतो तिखट वगैरे अशा गोष्टी खाऊ नका. यानंतर या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला आंघोळ वगैरे झाल्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग नसेल तर स्थापित करा. हा श्रावण सोमवार येण्याच्या आधी तुम्ही देवघरामध्ये शिवलिंग स्था स्थापित करा. आपल्या देवघरामध्ये आपण महादेवांची मूर्ती किंवा फोटो कधी पण पूजत नाही. महादेवांचं शिवलिंग स्वरूपात पूजन केलं जातं. त्यामुळे दर सोमवारी आपल्याला देवांची आपण जेव्हा देवपूजा करतो, आंघोळ घालतो देवांची, तर त्यावेळेस आपल्याला शिवलिंगावर अभिषेक करायचा आहे. शिवलिंगावर तुम्हाला दूध, गंगाजल, मध, तूप, अक्षता, बेलपत्र या गोष्टी आपल्याला अर्पण करायच्या आहे. धोत्र्याचं फूल, बऱ्याचशा गोष्टी अर्पण केल्या जातात. प्रत्येक गोष्टीचं महत्त्वसुद्धा आहे. यानंतर आपल्याला भगवान शंकरांची आरती म्हणायची आहे आणि संध्याकाळीसुद्धा व्रतकथा जी आहे ती वाचायची असते, आरती करायची असते. नाही काही जमलं तर फक्त अभिषेक करून ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या महादेवांच्या बीजमंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. खूप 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 याचे फायदे आहे. आणि हे व्रत जे आहे श्रावणाचं सोमवारचं व्रत, स्त्री पुरुष महिला मुलं कोणीही करू शकतं. त्यासाठी असं काही नाही की याने नाही करायचं त्याने नाही करायचं, असं काहीही नाही आहे, तुम्ही करू शकता. तर आता बघा, पाच ऑगस्टला पहिला श्रावण सोमवार आहे, बारा ऑगस्टला दुसरा श्रावण सोमवार आहे, एकोण एकोणावीस ऑगस्टला तिसरा श्रावण सोमवार आहे, सव्वीस ऑगस्टला चौथा श्रावण सोमवार आहे आणि पाचवा श्रावण सोमवार हा दोन सप्टेंबरला आहे आणि तीन सप्टेंबरला श्रावण महिना संपतोय. तर या प्रत्येक दिवशी प्रत्येक श्रावण सोमवारी प्रत अमुक एक धान्याची शिवामूठ वाहिली जाते. तर बघा, पहिला श्रावण सोमवारी शिवामूठ आहे तांदूळ. तर शिवलिंगावर शिवलिंगावर तांदळाची शिवामूठ अर्पण केल्यामुळे आपल्याला धनाची प्राप्ती होते. यानंतर दुसऱ्या श्रावण सोमवारी शिवामूठ आहे तीळ. तर शिवलिंगावर पांढरे तीळ अर्पण केल्यामुळे सर्व पापांचा नाश होतो. माणसाकडून कळत न कळतपणे काही पाप चुका होत असतात, तर त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. तर त्यामुळे त्या पापांचा नाश होण्यासाठी शिवलिंगावर पांढऱ्या तिळा तिळाची शिवामूठ अर्पण केली जाते केली जाते. यानंतर तिसऱ्या श्रावण सोमवारी शिवामूठ आहे हिरवे मूग. तर शिवलिंगावर मूग अर्पण केल्यामुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. कोणत्याही कामामध्ये येणारे जे अडथळे आहेत, अडचणी आहेत, तर त्या दूर होतात आणि कामामध्ये यश मिळतं. मग मुलं असतील त्यांच्या अभ्यासामध्ये काही अडचणी येत असतील त्या दूर होतात, बिझनेसमध्ये तुम्हाला काही अडचणी येत असतील त्या दूर होतात. म्हणजे कोणत्याही कामामध्ये अडचणी ज्या आहेत त्या येत नाही, त्या दूर होतात आणि कामामध्ये आपल्याला यश मिळतं. यानंतर चौथ्या श्रावण सोमवारी शिवामूठ आहे जवस, किंवा कोणी त्याला जव असं म्हणतं. तर शिवलिंगावर जवस अर्पण केल्यामुळे अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या ज्या समस्या आहेत त्या दूर होतात. आणि बघा, एखादं काम आपण हाती घेतो, अगदी पूर्ण होण्यावर येतं, पण ते पूर्ण होतच नाही आणि खूप दिवसांपासून ते काम अड म्हणजे अडलेलंच आहे. तर असं काम जे आहे तर ते पूर्णत्वाकडे जातं, ते काम पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मार्ग मिळतात. म्हणून शिवलिंगावर तुम्ही जवस अर्पण करू शकता. आणि पाचव्या श्रावण सोमवारी शिवामूठ आहे सातू. तर शिवलिंगावर सातू अर्पण केल्यामुळे शरीराच्या व्याधी ज्या आहेत त्या दूर होतात. तुमच्या घरामध्ये सततचं आजारपण वगैरे चालू असेल तर ते दूर होतं. तर अशा प्रकारे बघा, पाच ऑगस्टपासून श्रावण सोमवार जो आहे तो पहिला श्रावण सोमवार आहे. पाच ऑगस्टपासून श्रावण सुरू होतो आहे आणि त्यानंतर सगळ्यात शेवटचा सोमवार हा दोन सप्टेंबरला आहे आणि तीन सप्टेंबरला श्रावण महिना संपतोय. आणि या श्रावणामध्ये आपल्याला माहिती बरेचसे सण आहे. नागपंचमी आहे, त्याच्यानंतर रक्षाबंधन आहे, गो गोकुळाष्टमी आहे, असे बरेचसे सण आपल्याला श्रावणामध्ये साजरे करायचे. तर बघा, या प्रत्येक दिवशी शिवामूठ कशी अर्पण करायची, हे मी प्रत्यक्ष तुम्हाला वेळोवेळी वेळेच्या आधी तुमच्यासाठी मी व्हिडिओ नक्की घेऊन येईल, पण न चुकता न विसरता सांगितल्याप्रमाणे तुम्ही श्रावण सोमवारचं साध्या पद्धतीने व्रत करा, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा आणि फक्त एक शिवामूठ आपल्याला त्या त्या दिवशी त्या धान्याची अर्पण करायची आहे की जेणेकरून सांगितलेल्या ज्या समस्या आहेत त्या दूर होतील. तर बघा, ही श्रावण सोमवारची अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.